Malegaon stand HP petrol पंपासमोर असणाऱ्या एका खाजगी हॉटेल्स लॉजिंग मालकाने नाशिक महानगरपालिकेची आरक्षित पार्किंगची जागा हडप करण्याचा हेतू होता. त्या हॉटेल मालकाने आपल्या लॉजिंगसाठी जाण्याकरिता या महानगरपालिकेच्या जागेतून जिना बांधायचा होता. मात्र तेथे असणाऱ्या भास्कर पाटील यांनी या व्यक्तीला विरोध करून नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी तसेच पंचवटी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना तक्रार करून ते काम बंद केले आहे. हॉटेल मालक संदीप शर्मा हे नेहमीच त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या कारणावरून खड्डा करण्यास तसेच रस्ता बनवण्यास सुरुवात करतात. मात्र या हॉटेल मालकास कोणतेही कर्मचारी का कारवाई करत नाहीत, असा प्रश्न तक्रारदार भास्कर पाटील यांनी केला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आरक्षित पार्किंग जागेवर जर कोणी अतिक्रमण करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. तसेच या ठिकाणी कोणताही जिना किंवा जागा कोणाला हडप करू देणार नाही. म्हणून तक्रारदार भास्कर पाटील यांनी नाशिक महानगरपालिकेच्या नगररचना विभागाला तक्रार केली आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे. जर कोणी अनधिकृतपणे ही जागा हडपण्याचा प्रयत्न केला तर आम्ही नाशिक महानगरपालिकेवर मोर्चा काढू, असा इशारा देखील तक्रारदार भास्कर पाटील यांनी दिला आहे. Amar Solanke, BBS news, Nashik.
मी भास्कर पाटील. सदरू आपण ज्या जागेत आता उभे आहात ही जागा महापालिकेची आरक्षित जागा आहे पार्किंगसाठी आणि महापालिकेने ताब्यातसुद्धा घेतलेली आहे त्यांच्या नगररचना विभागाने आणि इथे पार्किंगची सुविधा ते करणार होते, परंतु इथला जो स्थानिक हॉटेलवाला आहे संदीप शर्मा हा इथे नेहमी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्या जागेतून पार्किंगच्या जागेतून त्याला एंट्री पाहिजे. अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण करतोय तो, तिथून त्याला बिल्डिंग प्लॅनमध्ये सँक्शन नसताना तो इथून पायऱ्या करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठी तो नेहमी इथं JCB आणतो, खड्डा करतो. आता आता सकाळपासून 2 गाड्या काढून नेल्या, आता तिसरी गाडी आम्ही थांबवून ठेवली आणि JCBवाला जो होता तो निघून पळून गेला. आता आम्ही तहसील ऑफिसला सुद्धा कळवलेलं आहे, तहसील ऑफिसवाले पण येत आहे, त्याच्यामुळं आता हे तहसील ऑफिस पण आता हे गाडी बहुतेक जमा करून घेतील. आता महापालिकेला वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केलेले आहे. आतापर्यंत कमीत कमी महापालिकेला 5 ते 7 तक्रार अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत. लेखी आयुक्तांनाही दिलेले आहे, नगररचनालाही दिलेले आहे, अतिक्रमण आयुक्तांना पण दिलेले आहे, वेळोवेळी दिलेले आहे, परंतु त्याची काही दखल घेतलं जात नाही आणि ही जागा ती ताब्यात घेत नाही आणि हे करत नाही. वास्तविक त्याचं बऱ्यापैकी खाली अतिक्रमण आहे, त्याच्यासुद्धा वेळोवेळी आम्ही तक्रारी दिल्या आहे. तारखासहित तुम्हाला सगळं डिटेल्स आम्ही झेरॉक्स देतो. त्याच्या पूर्ण 7-8 तक्रारी आम्ही आतापर्यंत दिलेल्या आहे महापालिकेकडे.
या संदर्भात तुम्ही काय पोलिसांनी भेटले?
पोलिसांना सुद्धा आम्ही तक्रार केलेली आहे. पोलिसांना पण आम्ही मागे आमची एक केस झालेली होती, त्यावेळेस पण आम्ही NCR दिली होती. आजही आम्ही सकाळीच पोलीस स्टेशनला जाऊन आलो. पोलीस स्टेशनला सांगितलं का असा असा हा मनुष्य नेहमी इथे येऊन दादागिरी करतो आणि प्रॉब्लेम करतो, तर तुम्ही ते लक्ष द्यावं. याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. वास्तविकपणे एवढ्या तक्रारी आणि एवढ्या अर्ज आपले गेले असताना अधिकारी लक्ष देत नाही म्हणजे याचा अर्थ काय असं, तर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.